उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला 7 जानेवारी 2025 रोजी गुन्हा 11/2025 प्रमाणे गुन्हा दाखल आहे चोरीचा, मोटरसायकल चोरीचा. त्यामध्ये आम्हाला गुप्त बातमीदाराकडनं माहिती मिळाली की राहुल पवार नावाचा आरोपी आहे आणि त्यानं नमूदची गाडी चोरलेली आहे. त्याप्रमाणे आम्ही त्या आमच्या DB पथकामार्फत आम्ही त्या आरोपीचा शोध घेतला, जी चौकशी केली तर आम्हाला सर्वप्रथम या गुन्ह्यामधील चोरीस गेलेली गाडी मिळून आली. त्यानंतर नमूद आरोपीची आम्ही चौकशी केली. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे साहेब आणि श्री अप्पर पोलीस अधीक्षक देवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनची पथक नेमलं आणि त्या पथकानं अहोरात्र मेहनत करून याच्यामध्ये नमूद आरोपीची चौकशी केल्या असता आम्हाला 22 वाहने मोटरसायकली चोरीच्या ह्या मिळून आल्या. याच्यामध्ये एकूण आपण पाहायला गेलं तर 12 वाहनं जे आहेत ते आहेत होंडा शाईन कंपनीचे, पॅशन प्रोच्या जवळपास 4 मोटरसायकली आहेत आणि 6 ज्या गाड्या आहेत त्या पॅशन कंपनीच्या आहेत. तर याच्यामध्ये आपण पाहायला गेलं तर याच्यामध्ये 19,80,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. नमूद वाहनांची आम्ही डिटेल माहिती घेतली असता नमूद वाहन हे नमूद चोराने पुणे, लातूर, नांदेड या विविध जिल्ह्यातून चोरी केल्याचे दिसून येत आहे. कर्नाटक भागातूनही या ठिकाणी चोरी झालेली आहे. नमूदची कारवाई जी आहे ते आमच्या पोलीस स्टेशनचे DBचे पथकाचे प्रमुख PSI Bhise, त्याचबरोबर नाना शिंदे, राम बनसोडे, नामदेव चवले, राजकुमार डबेटवार, राजू देवडे, सचिन नाडागुडे, राहुल नागरगोजे आणि बागवान या आधी आमच्या अंमलदारांनी केलेली आहे. या गुन्ह्याचा तपास आणखी चालू आहे. इतरही वाहनं, चोरीचे वाहनं निष्पन्न होण्याची यामध्ये शक्यता आहे. इतरही त्याचे कोण मित्र साथीदार आहेत याचाही आम्ही शोध घेत आहोत. नमूद आरोपीला PCRची मागणी आम्ही केलेली आहे. त्या PCR दरम्यान आम्ही इतर त्याचे साथीदार आणि इतर वाहनं चोरीचे जे आहेत ते निष्पन्न करत आहोत.